विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पुस्तकातील एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे शब्द शोधूया आणि लिहूया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर पस्तीस वर हे एक कोडी दिलेले आहे. यामध्ये अनेक शब्द लपलेले आहेत, ते तुम्हाला शोधायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत. यामध्ये काही अक्षरे दिलेली आहेत. ही अक्षरे तुम्हाला नक्कीच ओळखता येत असतील. ओळखता येतात ना? चला मग वाचूया सर्व अक्षरे. आ, इ, प, प, इ, घ, र, म, उ, र, म, का, न, स, सा, इ, मा, र, त, पा, बा, क, मा, ला आणि ल अशी अक्षरे तुम्ही माझ्यासोबत नक्कीच वाचली असतील. वाचली ना? चला मग आपण यामध्ये शब्द शोधूया. पहा, या ठिकाणी आ, ई हा एक शब्द मिळालेला आहे, म्हणून या या शब्दाला काय केलेलं आहे? गोल केलेला आहे. आई हा शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आई. या ठिकाणी तुम्हाला तीन शब्द शोधून दिलेले आहेत. पहा, ऊस हा एक नवीन शब्द मिळालेला आहे, म्हणून या ठिकाणी गोल केलेला आहे. मामा या ठिकाणी देखील गोल केलेला आहे. गोल करून ते सर्व शब्द या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत. आता आपण आणखीन काही शब्द शोधूया, जसे की प प ई. मग आता मी काय करणार आहे या ठिकाणी या पूर्ण शब्दाला गोल करणार आहे. झाला की नाही शब्द तयार? पपई. मग आता तो शब्द मी या ठिकाणी लिहित आहे. प प ई, पपई. त्यानंतर पुढचा शब्द शोधूया. पहा, घर आहे की नाही अर्थपूर्ण शब्द? मग आता आपण याला काय करणार आहोत? गोल करणार आहोत आणि तयार झालेला शब्द या ठिकाणी खाली लिहिणार आहोत. घर.
आता पुढे शब्द शोधूया. बघा, मऊ या ठिकाणी हा एक शब्द मिळाला आणि मी त्याला काय केलेला आहे? गोल केलेला आहे. आणि हा तयार झालेला शब्द मी कुठे लिहित आहे? खाली लिहित आहे. मऊ. या ठिकाणी अनेक शब्द तयार होतील. या ठिकाणी पण तुम्हाला ते शब्द लिहायचे आहेत. तसेच ते शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहायचे आहेत. पुढचा शब्द पाहूया, मका. मका. आता या शब्दाला काय करूया? गोल करूया आणि तो शब्द खाली लिहूया. मका. मका. लिहिता लिहिता तुम्ही म्हणायचं देखील आहे. त्यानंतर पहा, आणखीन शब्द तयार होतोय. इथे आहे का आणि हे आहे न. यापासून कोणता शब्द तयार होईल? कान. मग आता मी याला गोल करत आहे आणि तयार होणारा शब्द खाली लिहित आहे, कान. आणखीन पहा, हे आहे इ मा र त. शब्द तयार झाला इमारत. मग आता हा चार अक्षरी शब्द आहे, याला मी काय करत आहे? गोल करत आहे आणि तो शब्द खाली मी लिहित आहे, इमारत. पुढे पहा, इथे आहे पा ल, पाल. आणखीन एक शब्द मिळाला, पाल. पाल. अजून शब्द शोधूया. पहा, या ठिकाणी आहे बा क. शब्द तयार झाला बा क. पहा, आता हा शब्द लिहायला या ठिकाणी जागा उरलेली नाही. मग आता काय करायचं की उरलेले शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. बाक. त्यानंतर पुढचा शब्द पाहूया, माला. झाला की नाही शब्द तयार? माला. आता आपण याला काय करूया? गोल करूया आणि तो शब्द कुठे लिहायचा आहे? तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे. आणखीन शब्द तयार होतात का ते पाहूया. हे आहे ला ल, लाल.
पहा, कितीतरी शब्द याच्यामधून आपल्याला मिळालेले आहेत. आपण आता हे शब्द वाचूया. आई, पपई, घर, मऊ, ऊस, मका, कान, इमारत, पाल, बाक, माला, लाल, मामा, मऊ, ऊस. अशा प्रकारे अनेक शब्द आपल्याला यामध्ये सापडलेले आहेत. यामध्ये जर काही शब्द आपल्याकडनं राहिले असतील तर ते तुम्हाला शोधायचे आहेत. जसं की पहा, मला आणखीन एक शब्द सापडलेला आहे, स सा, आहे की नाही? म्हणजे एवढं जरी झालं तरी आपण आणखीन त्याचं निरीक्षण करायचं आहे. आणखीन शब्द तयार होतात का ते शोधायचे आहेत आणि तुमच्या वहीत लिहायचे आहेत. त्यानंतर आणखीन एक शब्द मला सापडला, पहा, मा र, आहे की नाही? हा एक शब्द मिळाला. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, खूप निरीक्षण करायचं आहे, विचार करायचा आहे आणि अर्थपूर्ण शब्द, जास्तीत जास्त शब्द तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.